दाजीपूर नजीक जुगारावर छापा, सिंधुदुर्गातील अनेक जणांवर गुन्हा दाखल. जुगारात सहभागी असणारे काही जण पळाल्याची चर्चा. तब्बल बारा लाख सत्त्याण्णव हजारांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्ह्यात दाजीपूर येथील ऋषिकेश स्टे होममध्ये जुगार सुरू असल्याची गोपनीय खबर मिळाल्यानुसार राधानगरी पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात तब्बल बारा लाख सत्त्याण्णव हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यात भाडेतत्वाने चालवीत असणाऱ्या स्टे होमच्या मालकासह सहा जणांवर जुगार कायदा कलम चार व पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांनी दिली. ही कारवाई काल एकतीस डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वीस वाजण्याच्या सुमारास दाजीपूर अभयारण्याच्या नजीक असलेल्या ओलवण गावच्या हद्दीमध्ये केली. या कारवाईमध्ये पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात बहात्तर हजार रुपये रोख, पंचवीस हजार किमतीचे दोन मोबाईल, बारा लाखाची क्रेटा कार व पत्ते असा मिळून बारा लाख सत्त्याण्णव हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री ओमासे यांनी दिली. या कारवाईमध्ये किशोर वासुदेव सामंत वय चौतीस, फोंडाघाट बोकलभाटले, प्रदीप अर्जुन पाटील वय एकोणपन्नास, माटेवाडा सावंतवाडी, प्रकाश दत्तात्रय साळवी वय अडतीस, फोंडाघाट बाजारपेठ, आनंद चन्नाप्पा मेट्टी वय अडतीस, कुडाळ, बाळू अशोक बाणे वय बत्तीस, फोंडाघाट झर्येवाडी, मिलिंद श्रीधर कुबडे वय पंचेचाळीस, फोंडाघाट व स्टे होमचे मालक सागर अनंत खंदारे, राधानगरी ओलवण यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. थर्टी फर्स्टच्या निमित्ताने काही या स्टे होमजवळ रमी नावाचा जुगार खेळत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. त्या आधारे पोलिसांनी सापळा रचून ही कारवाई केली. अचानक पोलिसांनी ही कारवाई केल्याने एकच पळापळ झाली. यात काही जण चर्चेत असणारे चेहरे पळण्यात यशस्वी झाल्याची चर्चा सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुरू आहे. राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक घोरडीकर बसरकर यांच्यासह अन्य पोलिसांच्या पथकाने ही कार्यवाही केली. Number one Nirdhar news, Kolhapur.